श्री गणेशाचे गाणे. आरती गणेशाची. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. शुद्ध भावे पंचामृताने स्नान घालीन तुला. शुद्ध भावे पंचामृताने स्नान घालीन तुला. गंध टिळक लावीन वरती, गंध केशरी लावीन वरती. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. पिवळा पितांबर तुला नेसवीन, पिवळा पितांबर तुला नेसवीन. पिवळा शेला मी घालीन वरती, पिवळा शेला मी घालीन वरती. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. लंबोदराची प्रभा नयनाची शोभा, लंबोदराची प्रभा नयनाची शोभा. दुर्वा जास्वंद वाहीन वरती, दुर्वा जास्वंद वाहीन वरती. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. सुवर्णाच्या ताटी मोदकांची दाटी, सुवर्णाच्या ताटी मोदकांची दाटी. बेसन लाडू मी ठेवीन वरती, बेसन लाडू मी ठेवीन वरती. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. मूषकाची आहे रे तुला गोडी, मूषकाची आहे रे तुला गोडी. उंदराची आहे वाहनाची जोडी, उंदराची आहे वाहनाची जोडी. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. अरे माझ्या श्री गणेशा, करीन तुझीच आरती. धन्यवाद.